Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. दोन दिवस झाले मी ब्लॉग नाही केला आणि आज आहे शुक्रवार. तर चला आजचे दिवस म्हटलं तर मी आज सकाळी उठली, मस्तपैकी भुर्जी चपातीचा नाश्ता दोघींना म्हणजे आम्ही खाल्ला आणि त्याच्यानंतर दुपारचं आम्ही जेवणच नाही केलं, कारण आम्हाला तिघांना पण भुर्जी चपाती होतं ते दुपारचं म्हणजे त्याच्यामध्येच आम्ही तिघांनी खाऊन घेतलं. संध्याकाळ होत आली. आता मी बोलली चला दोघींसाठी ना मी मागे गेलेली मी गेल्या महिन्यात काय डीमार्टला, तेव्हा मी आणलेला होतो नूडल्सचं पॅकेट. तर मी बोललेली या दोघींना बनवून देईन करून, तर आता बनवून देणार आहे मी. तर सर्वात पहिला आधी नूडल्समध्ये कसं आधी गरम पाण्यामध्ये उकळी घेऊन त्याच्यात नूडल्स भिजवायचे असतात दहा मिनिटासाठी. तर तसं ठेवलं आहे मी. तर मी चला तोपर्यंत चाय घेते पिऊन. आणि आज ना दुपारी मी ना थोडा मेकअप केलेला माझ्या चेहऱ्याचा, म्हणजे मी अशी सहजमध्ये मी बोलली आरशात बस, म्हणजे स्वतःलाच आरशात बघितलं आणि मी चला मला ना आयनर असं हे पापण्याचे इथे लावतात ना ते मला लावता येत नाही, तर मी घेतलं आणि स्वतःच्याच मनाने लावलं. बघा मला असं वाटतं की मी व्यवस्थित लावलं आहे. आणि खरंच कुठे बाहेर जायचं असेल ना आणि तेव्हा मला असं एवढा म्हणजे आयनर लावायचं असेल ना तेव्हाही व्यवस्थित येत नाही. तर ते लावलं आणि त्याच्यानंतर दुपारी मस्तपैकी छान पाऊस पडत होता आणि आता पण वातावरण पावसाचं आहे तसा, आणि झोपून गेली मी. आणि मग आता उठली साडेपाच वाजता आणि फटाफट मग कामं घेतली सर्व आवरून, म्हणजे सर्व आवरून नाही घेतले, फक्त कचरा मारायचा होता तो मारून घेतला आणि ठेवली आता मी चाय गॅसवर. तर चाय पण झाली आहे, चाय रेडी झाली इथे. आणि इथे ना मी नूडल्स हे करायला ठेवले, उकडल्या पाण्यामध्ये सोडायचे असतात, तसं ठेवले दहा मिनिटासाठी ठेवायचे असतात. बाकी ह्याच्यासाठी मी सर्व अशा एक भाजी म्हणजे शिमला मिरची, गाजर आणि कांदा कापून घेतला. याच्यात कोबी पाहिजे होता पण नाही आहे माझ्याकडे, ठीक आहे. आणि हा मसाला आहे. तर आता चाय झाली आहे तर चाय पिऊन घेते. आता चाय बिस्किट खाते आणि मग नूडल्स बघूया कसे होतात ते. आणि ते नूडल्स दहा मिनिटं ठेवायचे असतात गरम पाण्यामध्ये. तर आता मी काढून घेते. बाबू जरा पकडा असं, माझी बाबूला पण भूक लागली आहे. तुम्ही लोक जेवत का नाही दुपारचे? तुम्हाला आवडत नाही ना जेवायला दोघींना पण. इथे खाली ना मी असं ताट ठेवते. आता ह्याचं पाणी काढून घ्यायचं, काय माहित कशी होणार.
आता हे किती मिनिटं ठेवायचं ग असंच काढून? सर्वात पहिला आधी तेल टाकूया. मला नेत्रा शिकवते, मी ते हे बनवत पण नाही कधी. काय बदलली ह्याच्यात सर्व एकदम टाक करून. कांदा, गाजर, शिमला मिरची, कोबी नाही आमच्याकडे. कोबीची भाजी आमची कालच झाली त्यामुळे. आणि हे इथे असं उडतंय बोलते नेत्रा. जरा कांदे हे करायला पाहिजे होते हाताने ना. जाऊन दे. आता हे मसाले असंच खाऊन मोकळी होणार आहे तू नेत्रा.
मस्त लागतं.
हे सहा मिनिटं आम्ही भाजून घेतले. आता आपण ह्याच्यामध्ये मसाला टाकूया. योगिनी आवाज कमी कर. आता मसाला टाकले आपण, मिक्स करून घेऊया.
टाकलं नूडल्स असं काय करते.
आणि आता नूडल्स टाकूया. बाई सॉरी आहे नेत्रा, नेत्रा शिकवते ना मला नूडल्स कसं बनवायचं. साईडला घे का जरा फोन. नूडल्स आपले व्यवस्थित ना आले. ठेवायचं आता आपण ठेवू. आता योगिनी नेत्रा बेचैनी वाट बघतो नूडल्सचं. नूडल्स पलटायला हा चमचा नसतो आणि नूडल्स थोडे आमचे लागले आहे.
लागले.
हे बघा. ए बस वरती कर ना जरा.
काढ चल त्याला. बंद कर गॅस.
अबे हे कधी टाकू मग?
हे नंतर टाकायचं मम्मी.
जरा जास्ती शिजले वाटतं, थोडीशी जास्ती नाही. आणि मी तर कधी खात नाही नूडल्स. आता हे पोरींसाठी आणलेलं म्हणून म्हणजे चला खाऊया. हम्म. हे खावा. कसं आला बाबा? छान आहे ना?
ही नागिन बघा आमच्या घरात.
अरे यार मम्मी.
मेन गोष्ट ना, आज मी माझं थोडं आयनर लावत होती ना, ही झोपलेली होती, तर मी हिला ना तिच्या डोक्यावर आहे ना नागिनचं काढलंय, दाखवून येत ना, हे बघा. हम्म, पहिल्यांदा केला पण ठीक आहे. म्हणजे मॅगी शिवाय आम्ही का बनवत नाही, मॅगी पास्ता शिवाय. नूडल्स पहिल्यांदा केला. आली आहे भिंगरी आणि ती कशी आली हो मला माहीतच नाही. आणि मिस्टर आले आले त्यांना माहीत पडलं, मलाच नाही माहीत पडलं. थांबा हो, ही बघा इतकी आहे भिंगरी पावसामध्ये ना. ओ जस्ट
योगिनी पप्पा, योगिनी पप्पा, योगिनी पप्पा, योगिनी.
मिस्टर हिला जास्ती त्रास नका देऊ, तिला सोडा.
हा सोड पप्पा, तिला त्रास नको.
हा, तिचे पंख नाजूक असतात.
सोडली.
तिला सोडा, तिला सोडा, आधी सोडा तिला. थांबा ना, बघूया तरी.
बघूया, बघायला काय भिंगरी भिंगरी सारखी.
थांब थांब, हम्म, सोडा. अरे असं टाकला कशाला, ती स्वतः उडली असती.
मामा ती उडणार नाही टाकल्यानंतर.
ती तिकडची लाईट आहे.
कशी राहील?
का लाईट बंद केली?
अगं तिथे येत असेल ना ती.
कुठे येत असेल
लाईटीवरती येतात ते.
मग काय अंधारात बसायचं?
मला चालेल.
ती आली कधी कुठनं? आम्ही कुठे होती?
तू रील बघत होती.
तू तुझ्या आयशी मध्ये होती.
आली कधी काय कधी मला माहित नाही. मिस्टर आले आणि योगिनी बोलते पप्पा आधी भिंगरी हकल, भिंगरी हकल. मी कुठली भिंगरी बघते तर ही भिंगरी आली कुठनं होती काय I don't know, पण तिला आम्ही पा सोडून टाकलं.
हो, तुम्ही सांगितलं नाही मी कशी दिसते.
तर आमच्या घरात एवढूसा पण पाखरू.